नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाला जसे मोदक आवडतात त्याचप्रमाणे केळी आवडते, म्हणून आज आपण एकदम मऊ लुसलुशीत पौष्टिक आणि चविष्ट केळी आणि रवा यापासून मोदक पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया. तर एका कढईमध्ये रवा भाजण्यासाठी घेतलेला आहे. तूप टाकून चांगला रवा भाजून घ्यायचा. तर एक 7-8 मिनिट लागतात रवा भाजायला. तर आता इथे रवा तयार आहे भाजून. एका कढईमध्ये 2 केळी घेतलेले आहे, ते परतून घ्यायचं. त्यामध्ये साखर मिक्स करायची. त्यानंतर भाजलेला रवा त्यामध्ये मिक्स करायचा, तेही परतून घ्यायचे. तर इथे दूध टाकून घेत आहे. अगदी थोडेसे दूध टाकलेलं आहे. हे चांगले मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर एका ताटामध्ये हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं. दुसरीकडे तूप गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक केळी टाकून घ्यायची, ड्राय फ्रूट्स, साखर हे सर्व मिक्स करायचे. वेलची पूड, तर हे चांगलं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर मोदकाच्या साच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं. व्यवस्थित बंद करून मोदक बनवून घ्यायचे. एकदम झटपट असे हे चविष्ट मोदक तयार झालेले आहेत. गणेश चतुर्थीला नक्की करून बघा.
तर सर्व मोदक बनवून घेत आहे. तर आजचे हे मोदक तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.